श्रोते हो नमस्कार. Excellence Shelters Private limited प्रस्तुत प्लॉटचे पारदर्शी व्यवहार या कार्यक्रमात तुमचं स्वागत. खरेदी विक्रीचे व्यवहार असतील, गुंतवणूक असेल, तर या सगळ्या संदर्भात मार्गदर्शन करायला Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेडच्या संचालिका, ज्यांना दहा वर्षाहून अधिक काळ या क्षेत्रातला एक्सपिरियन्स आहे, त्या Reshma Hajite मॅडम माझ्यासोबत आहेत. त्यांच्याशीच बोलूयात. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
अ, मॅडम, तुमची जी कंपनी आहे Excellence Shelters Private limited, ही नेमके काय काय व्यवहार लोकांना करून देते?
Excellence Shelters Private limited ही आम्ही आठ वर्षापूर्वी कंपनी सुरू केली दोन हजार आठमध्ये आणि मेनली सांगायचं झालं तर आम्ही रेसिडेन्शियल नॉन ॲग्रिकल्चर प्लॉट्समध्ये आहोत.
हं. हं. बर.
रेसिडेन्शियल म्हणजे तिथं तुम्ही राहण्यासाठी ती जागा वापरू शकता आणि एन ए म्हणजे नॉन ॲग्रिकल्चर, म्हणजे ही लिगली क्लिअर टायटल असलेली जागा असते.
हं, हं. हं.
आजपर्यंत Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेडने टोटल अकरा प्रोजेक्ट पूर्ण केलेले आहेत आणि दहा लाख स्क्वेअर फीटापेक्षा जास्त जमीन आजपर्यंत आम्ही रेसिडेन्शियल एन ए मार्केटमध्ये विकलेली आहे.
ओके. अरे वा.
आणि Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड ही भारतातली कंपनी आहे ज्यांचे सगळे प्रोजेक्ट हे क्रिसिलनी रेट केलेले आहेत.
हं. ओके. या संदर्भात प्रश्न आलेला आहे आपल्याला योगेश मोहिते यांचा. पुण्याच्या जवळपास मला प्लॉट घ्यायचा आहे, असा प्लॉट तुमच्याकडे अवेलेबल असू शकतो का? याचा काय फायदा होईल ज्यामुळे मी Investment निश्चिंतपणे करू शकेन?
Excellence शेल्टर्सचा सध्या एक नवीन प्रोजेक्ट निसर्ग सृष्टी नावानी Shirwal भागात येतोय आणि Shirwal ही एक एम I D C येते.
हं. हं. हं, हं.
त्या एम I D सीच्या एरियामध्ये बरंचसं एक्सपान्शन सध्या चालू आहे.
Okay.
Major M N Cs म्हणायचे झालं तर तिथं एक दहा एक मोठ्या कंपन्या आहेत ज्यांचे ऑलरेडी तिथं प्लांट सेटअप आहेत.
ओके. हं, हं.
सेकंडली, Shirwal भागामध्ये मुंबई इंडस्ट्रीयल कॉरिडॉर सध्या जो डेव्हलप होतोय तो मेनली Shirwal, सातारा या दोन एम I D सीजमधून जातोय.
हं. हं, हं.
त्यामुळे इंडस्ट्रीयल पॉईंटनी याला ग्रोथ आहे. बँगलोर हायवेच्या जवळ Excellence शेल्टर्सचे प्लॉट हे विक्रीसाठी उपलब्ध आहेत.
हां. अच्छा.
याचप्रमाणे Excellence शेल्टर्सचा पर्पल काउंटी नावानी आमचा एक प्रोजेक्ट सासवडमध्ये आहे.
ओके.
हा प्रोजेक्ट महाराष्ट्रातला प्रोजेक्ट आहे जो क्रिसिलनी रेट केलेला आहे आणि हा प्रोजेक्ट एन एच फोर आणि जेजुरीचा जो रोड आहे या दोघांना कनेक्ट करणाऱ्या स्टेट हायवेवर पडतो.
अच्छा. हं. ओके.
दुसरं म्हणजे एन आय बी एम कोंढव्यापासून हा प्रोजेक्ट वीस मिनिटाच्या अंतरावर आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे उद्या सिटीचं लिमिट एक्सपांड होत होत तिथपर्यंत येणारच आहे.
हं.
त्या पूर्ण पेरिफेरीमधला हा पाच किलोमीटरमध्ये हा रेसिडेन्शियल एन एचा प्रोजेक्ट आहे, त्यामुळे याला रिसेल व्हॅल्यू पण जास्त आहे.
हं, हं. ओके. हं, हं, हं.
फुरसुंगी I T park सध्या जे डेव्हलप होतंय त्याचा हा जवळच असलेला रेसिडेन्शियल एन ए प्रोजेक्ट आहे आणि ह्या प्रोजेक्टमध्ये आम्ही पूर्ण सगळ्या अम्युनिटीज देतो, इलेक्ट्रिसिटी, वॉटर फॅसिलिटी, सगळ्या डेव्हलप Plots दिलेले आहेत त्याच्यामध्ये.
ओके. हं, हं, हं. श्रोते हो, आत्ताच हाजिते मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे या Shirwal भागात किंवा सासवडमध्ये तुम्हाला जर प्लॉट्सचे व्यवहार करायचे असतील, गुंतवणूक करायची असेल तर Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेडच्या Reshma Hajite मॅडम यांना संपर्क करा eight three zero eight eight one six five eight seven या नंबरवर. पुन्हा एकदा eight three zero eight eight one six five eight seven. Reshma madam, आता तुम्ही सांगत होतात की इथे प्लॉट घेण्यामध्ये काय फायदा आहे. याप्रमाणे आणखीन एक प्रश्न त्यांनी विचारला आहे की मिनिमम किती साईजचा प्लॉट मला अवेलेबल होऊ शकतो, म्हणजे तुम्ही किती साईजचा मिनिमम प्लॉट त्यांना देऊ शकता?
आमच्या इथं मिनिमम साईजचे जो प्लॉट आहे तो एकवीसशे स्क्वेअर फीटापासून ते तीन हजार पाचशे स्क्वेअर फीटापर्यंत असतात, कारण हे टाउन प्लॅनिंगने अप्रूव्ह केलेले प्लॉट सायझेस असतात.
ओके. अच्छा.
हां.
श्रोते हो, आत्ताच रेश्मा मॅडमनी सांगितलं त्याप्रमाणे सासवड इथे किंवा Shirwal इथे सुद्धा तुम्हाला जर प्लॉट्समध्ये गुंतवणूक करायची असेल तर तुम्ही यातल्या व्यवहारांसाठी Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेडच्या Reshma Hajite मॅडमना फोन करू शकता eight three zero eight eight one six five eight seven या नंबरवर. नंबर पुन्हा एकदा eight three zero eight eight one six five eight seven. Reshma madam, आपल्या कार्यक्रमाचं नाव आहे प्लॉटचे पारदर्शी व्यवहार, तर हे तुमची कंपनी काय काय पारदर्शीपणा सांभाळते?
हं, हं. हं, हं. जसं मी सांगितलं की आमची भारतातली कंपनी आहे ज्यांचे Projects आम्ही क्रिसिल रेटेड ठेवतो.
हं.
क्रिसिल रेटेडमध्ये म्हणजे पहिल्यांदा तर लीगल ट्रान्सपरन्सी ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तर आम्ही ज्या जागा विकतो ह्या सगळ्या रेसिडेन्शियल एन ए असतात, कारण एन ए असल्यामुळं पूर्ण government approved, town planning approved आहे.
हां, हां. ओके, ओके. ओके.
त्यामुळे जी काही जागा दिलेली आहे ती त्या माणसाच्या नावाने होते, त्याच्या नावाने सातबारा येतो, त्यांचं ऑफिशियली नाव त्या जागेवर असतं.
बरं. हो.
तुमचे रेकॉर्ड चेक करू शकता, ज्या कोणी बायरनी घेतलेल्या आहेत त्यांच्या नावाने त्यांचे सर्च टायटल म्हणा, सातबारे म्हणा, हे सगळे काही त्यांच्या नावाने झालेले असतात जागा घेतल्यानंतर.
हं. हं. हं, हं, हं.
नाईन्टी नाईन पर्सेंट ही जागा लिगली क्लिअर आहे.
अच्छा. श्रोते हो, तेव्हा Shirwal किंवा सासवड इथे प्लॉट संदर्भात काहीही गुंतवणूक करायची असेल आणि तुम्हाला काही शंका विचारायच्या असतील तर Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेडच्या Reshma Hajite मॅडम यांना संपर्क करू शकता eight three zero eight eight one six five eight seven, eight three zero eight eight one six five eight seven. Number पुन्हा एकदा आठशे तीस अठ्ठ्याऐंशी एकशे पासष्ट सत्याऐंशी. Excellence Shelters प्रायव्हेट लिमिटेड प्रस्तुत प्लॉट्सचे पारदर्शी व्यवहारमध्ये आज इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.
नमस्कार.